Induction rural. नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहोत गोवर या संसर्गजन्य आजाराबद्दल, ज्याला इंग्रजीत Measles असंही म्हणतात. लहान वयात होणारा पण घातक ठरू शकणारा हा आजार आहे आणि वेळेवर लक्ष दिलं नाही तर तो मुलांमध्येही झपाट्याने पसरतो. गोवर म्हणजे नक्की काय? गोवर हा Measles व्हायरस म्हणजेच मॉबिल्ली व्हायरसमुळे होतो. तो मुख्यतः श्वसन म्हणजेच रेस्पायरेटरी ट्रॅक्ट या मार्गाने पसरतो. गोवरचा संसर्ग झाल्यावर ताप, सर्दी, खोकला आणि त्वचेवर लाल पुरळ येतात. लहान मुलांमध्ये तो जास्त गंभीर होतो, विशेषतः ज्या मुलांना लस दिलेली नाही. गोवर कसा पसरतो? हवेतून खोकताना किंवा शिंकताना, आजारी व्यक्तीशी जवळचा संपर्क, कमी प्रतिकारशक्ती असलेल्या मुलांमध्ये जलद पसरतो. हा आजार अत्यंत संसर्गजन्य आहे. एक मुलगा समजा आजारी असेल तर त्याच्या भोवती 90% मुलांना लागण होऊ शकते, इतका हायली कॉन्टेजियस आहे. लक्षणं: 101 डिग्री फॅरनहाईटपेक्षा जास्त ताप येणं, डोळे पाणवतात, खोकला येतो, घसा दुखतो, चेहऱ्यापासून सुरुवात होणाऱ्या लालसर पुरळ, तोंडात पांढरे डाग, भूक मंदावणे आणि अशक्तपणा. उपचार आणि काळजी कशी घ्याल? गोवरवर थेट औषधं नाहीत, पण लक्षणांनुसार उपचार करतात. शरीरात पाणी कमी होऊ नये म्हणून द्रवपदार्थ द्यावेत. विश्रांती घ्या, ताप कमी करणारी औषधं घ्या, डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. गोवर टाळता कसा येतो? तर MMR लस म्हणजेच Measles, मम्प्स आणि रुबेल्ला ही गोवरपासून वाचवणारी सुरक्षित लस आहे. कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की पहिली मात्रा कधी द्यायची आणि दुसरी मात्रा कधी द्यायची. गावात लसीकरण मोहिमा राबवल्या जातात, त्यात सहभागी व्हा, समजूत घालून लोकांना सहभागी करा. आता सगळ्यात महत्त्वाचं आशाताईंची भूमिका. लक्षणं असलेल्या मुलांना ओळखणं आणि PHC किंवा डॉक्टरांकडे घेऊन जाणं, पालकांना MMR लसीबद्दल माहिती देणं आणि लसीकरणासाठी पाठवणं, गावात लसीकरण मोहिमेत मदत करणं, गोवर झालेल्या मुलांना इतर मुलांपासून वेगळं ठेवायला सांगणं. गोवर टाळायचं असेल तर लसीकरण करणं गरजेचं आहे. गोवरवरती लस घ्या, मुलांचं आरोग्य वाचवा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.